दर्शकांचं आजच्या या विशेष लाईव्हमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, निवडणुकीची आद आदर्श आचारसंहिता काल अधिकृतपणे संपली आणि आजपासून म्हणजे आठ जूनपासून मराठा संघर्ष योद्धा manoj jarange पाटील यांचं मराठा समाजाला सगळे सोयरेचा कायदा पारित करावा, मंजूर करावा यासाठी आंतरवाली सराटीमध्ये Amaran uposhan सुरू झालं आहे. त्यांनी स्वतःच तशी घोषणा आज माध्यमांसमोर केलेली आहे. मित्रो, हे उपोषण होऊच नये, कारण लोकसभा निवडणुकीमध्ये आपण पाहिले जरांगे फॅक्टरचे परिणाम काय झाले. मराठवाड्यामध्ये भाजपचा सुपडा साफ झाला, एकही जागा निवडून येऊ शकली नाही. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सातारची जागा पिपाणी नावाचं चिन्ह एका उमेदवाराला मिळालं आणि त्याचा अपप्रचार केल्यामुळं तिथं एक जागा गेली. विदर्भ जो भाजपचा गड आहे, देवेंद्र फडणवीस जिथं राहतात त्या विदर्भात ही फक्त एक दोन जागेवरच त्यांना यश मिळालं. म्हणजे अवघ्या महाराष्ट्रात धुळधाण उडाली आणि सिंगल डिजिटमध्ये आली. जे इतर पक्षांना हिणावत होते की हे ऑटोमध्ये बसून जाऊ शकतात, एका टॅक्सीमध्ये बसून जाऊ शकतात, नियतीनं त्यांना एका टॅक्सीत बसतील एवढेच खासदार महाराष्ट्रातून दिले आणि दिल्लीच्या सत्तेला रोखण्याचं काम ज्या प्रमुख दोन राज्यांनी केलं त्यातलं एक महाराष्ट्र होतं. तर हे सांगण्याचं कारण असं की जरांगे पाटलांनी उपोषण करूच नये, कारण आता बाप दाखव किंवा श्राद्ध कर ही परिस्थिती आलेली आहे. सरकारनं शब्द दिलेला आहे की निवडणूक लोकसभेची संपली, आचारसंहिता संपली की सगळ्या सोयऱ्याचा कायदा आम्ही अंमलात आणू. आता गंमत अशी आहे की त्यांना अशी भीती वाटते की आता अंमलात आणला तर इतर कोणीतरी नाराज होईल, नाही आणला तर लोकसभेला काय झालंय सगळ्यांना माहीत आहे. त्याच्यामुळे एक षडयंत्र रचलं गेलं की जरांगे पाटलांचं उपोषण होऊच नये. बघा किती मोठं षडयंत्र आहे, उपोषणच होऊ नये म्हणजे हा विशेष दाबला जावा असा प्रयत्न केला. पण झुकतील ते जरांगे पाटील कसे? परवानगी नसतानाही त्यांनी आपल्या समाजासाठी, समाजातल्या गोरगरीब लेकरांसाठी, गरजवंतांसाठी सगळ्या सोयऱ्याचा कायदा पारित करावा म्हणून आजपासून आंतरवाली सराटीमध्ये Amaran uposhan सुरू केलं आहे. याचवेळी त्यांनी असंही सांगितलं की तुम्ही समाज बांधवांनी फार इथं गर्दी करू नये, येऊ नये, काही गरज नाही, मी एकटा आहे लढायला, ज्यावेळेस तुमची गरज पडेल त्यावेळेस मी सांगेन. तर ते उपोषण आज सुरू झालेलं आहे. काय मागणी आहे त्यांची? आता मी लातूर जिल्ह्यातल्या अहमदपूर तालुक्यात राहतो. मी रहिवासी लातूर जिल्ह्यातल्या अहमदपूर तालुक्याचा आहे. माझ्या तालुक्यात एकही कुणबी प्रमाणपत्र सापडलं नाही. आता तुम्ही म्हणाल हे कसं काय झालं? तर मला वाटतं एकोणावीसशे नव्वद ब्याण्णवला आमच्या इथलं तहसील कार्यालय जळून खाक झालं. त्या कार्यालयामध्ये सगळे कागदपत्र जळून खाक झाले आणि त्याच्यामध्येच मराठा कुणबी प्रमाणपत्राचे फायली देखील जळून खाक झाल्या. म्हणून आमच्या तालुक्यात एकही सिंगल मिळालं शक मिळू शकलेलं नाही. या उलट माझे जेवढे नातेवाईक आहेत त्यापैकी बहुतेकांना कुणबी सर्टिफिकेट मिळालेलं आहे. म्हणजे माझे मेहुणीचे मिस्टर ज्याला साडू म्हणतात त्यांना बीड जिल्ह्यात मिळालेलं आहे. असे कितीतरी तुम्हाला शेकडो नावं घेता येतील, सांगता येतील की त्यांना मिळालेलं आहे आणि मला नाही. म्हणजे माझ्या बहिणीला मिळाले आणि मला नाही. उदाहरण, माझ्या बहिणीच्या मिस्टरांना मिळाले तिकडं आणि मला नाही. हे सगळे घोळ अनेक तालुक्यात झालेले आहेत, कार्यालय जळण्यामुळं, आणखी काही कारणामुळं. तर जरांगे पाटलांचं म्हणणं आहे की सगळे सोयरे कायदा लागू करा. म्हणजे ज्या अर्थी माझ्या बहिणीच्या घरी मिळालेला आहे किंवा माझ्या मामाच्या घरी मिळालेला आहे, मग मामाचीच बहीण म्हणजे माझी आई, मला मिळायला पाहिजे. इतका साधा सोपा त्याचा अर्थ आहे की सगळे सोयऱ्याचं कायदा अंमल अंमलबजावणी करा, पारित करा, जेणेकरून उपेक्षित राहणार नाही, वंचित राहणार नाही, जे त्यांच्या हक्काचं आहे ते त्यांना मिळालं पाहिजे. ही एक प्रामाणिक भावना घेऊन त्यांनी Amaran uposhan सुरू केलेलं आहे. पण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आता सरकार पुढं पेच आहे की धरलं तर चावतंय, सोडलं तर पळतंय. म्हणजे आता शब्द दिलेला आहे, कायद्यात बसतंय, मग आता द्यावं म्हणलं तर कुठला तरी एक गट नाराज होतो. ही सरकारची भीती आहे. यांना द्यावं म्हटलं तर कुठला तरी एक गट नाराज होतो आणि यांना नाही दिलं तर हे किती नाराज होतात हे लोकसभेमध्ये कळालेलं आहे. तर अशा विचित्र पेचामध्ये सापडलेल्या सरकारनं यावेळी जरांगे पाटलांचं उपोषणच होऊ नये, हा विषयच संपवून टाकावा असे प्रयत्न केले. आंतरवाली सराटीमधले दोन चार जण घेऊन, बाजूच्या एका कुठल्या तरी गावातले दोन चार जण घेऊन मग द्यायला लावले की आम्हाला त्रास होतो ह्या उपोषणाचा, लोकांची गर्दी वाढते वगैरे वगैरे. आणि त्याचा आधार घेऊन मग प्रशासनानं उपोषणाला परवानगी नाकारली. पण प्रशासनाला माहिती पाहिजे की या लोकशाहीमध्ये उपोषण हे जनतेच्या हक्काचं हत्यार आहे. हे महात्मा गांधींपासून उपोषणामुळं काय होतं, आंदोलनामुळं काय होतं हे आपण पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे हे असे रडीचे डाव खेळण्यात काय अर्थ आहे असं मला वाटत नाही. सरकारनं काय तो एकदाच निर्णय घेतला पाहिजे. काय तो म्हणजे काय, जो न्यायाचा आहे, जो जिथं न्याय आहे भले नुकसान होईल. शरद पवारांनी नामांतराचा निर्णय अगदी निवडणुकीच्या तोंडावर घेतला होता. त्यांना माहीत होतं की याचे दुष्परिणाम होतील, माझं सरकार जाईल. त्यांनी परिणामाचा विचार केला नाही. ती त्यांच्या हक्काची मागणी होती, ते त्यांनी मान्य केली. पवारांचं सरकार गेलं पण पवार संपले नाहीत, पुन्हा नव्या जोमानं उभा टाकले. आजही वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी उभे म्हणून सरकारनं हा भ्याडपणा. ठोंबरेंची कमेंट आली की मराठा समाज पूर्णपणे पाटलांच्या मागे आहे सर, एक मराठा विठ्ठल ठोंबरे, धन्यवाद सर. तर सरकारने आता ही लेचपेची भूमिका न घेता न्याय भूमिका घ्यावी, जे सत्य आहे त्याच्या बाजूने उभा टाकावं. परिणाम काय होतील ते होतील आणि काही होणार नाहीत परिणाम. बघितलं तुम्ही लोकसभेत काय झालं ते. तर सरकारने आता ह्या वंचित समाजाला, गरजवंत मराठ्यांना त्यांच्या लेकराबाळांच्या भवितव्याचा विषय आहे, इथं आपलं राजकारण न आणता त्यांना न्याय द्यावा, याचसाठी जरांगे पाटलांचं हे सुंदर भोसले म्हणतात की मराठा एकजुटीचा विजय असो. धन्यवाद. तर कुठलेही मनामध्ये पण परंतु किंतु न आणता जे गरजवंत मराठ्यांचे गोरगरिबाचे लेकरं आहेत, शिक्षणापासून वंचित आहेत, नोकऱ्यांपासून वंचित आहेत, त्यांच्या भवितव्यासाठी एक पाऊल मागं दोन पावलं पुढं जाण्याची भूमिका घ्यावी. अन्यथा हा आक्रोश भविष्यकाळामध्ये काही महिन्यावरच आता विधानसभा निवडणूक आहेत, त्याच्यामध्ये तर याच्यापेक्षा वाईट अवस्था होण्याची शक्यता आहे किंवा तशी तयारी आहे, याचंही सरकारनं भान ठेवावं, हीच या निमित्तानं मागणी आहे. तुम्हाला काय वाटतं, सरकारनं कोणती पावले उचलली पाहिजेत? जरांगे पाटलांच्या आंदोलनाला, उपोषणाला तुमचा पाठिंबा आहे का? ही न्याय मागणीसाठी तुम्ही त्यांच्यासोबत आहात का? कृपया कमेंट बॉक्समध्ये लिहा. रात्रीच्या लाईव्हमध्ये मी ते घेण्याचा प्रयत्न करेल. याच आश्वासनासह आजच्या सकाळच्या लाईव्हमधून मी आपला सविनय निरोप घेतो. जय जगत, जय शिवराय, जय संविधान. नमस्कार, धन्यवाद.